तो गाईज, सर्व विचारतात की तुम्ही तीन दिवसामध्ये अष्टविनायक दर्शन आणि जेजुरी करताय, तर ही ट्रिप खूप घाईघाईमध्ये होत असेल का? तर अजिबात नाही. मुंबईमधून आज मी निघालेली आहे अष्टविनायक दर्शनसाठी आणि हा प्रवास मी सुरू केलेला आहे रबाळेवरून. हा प्रवास माझा सुरू होतो शुक्रवारी आणि संपतो हा प्रवास म्हणजे पूर्ण अष्टविनायक दर्शन आपलं संपतं रविवारी रात्री. तर सध्या मी आहे पनवेलच्या एका हॉटेलच्या बाहेर आणि आज आपण सुरुवात करतो अष्टविनायक दर्शन. So hello guys, hello and welcome back to my YouTube channel. मी आहे शिवानी आणि आज आपण चाललेलो आहोत अष्टविनायक दर्शनसाठी. मागे जी बस थांबलेली आहे तर या बसने आपण प्रवास करतोय. मी सध्या एक टूर तर्फे येते, म्हणजे साई गणेश टूर्स करून आहे जे मुंबई गोरेगावला असतं. सो तिथून मी ही तिकीट बुक केली. सिक्स थाउजंड मध्ये मला अष्टविनायक दर्शनची टूर मिळाली. ती शुक्रवारी स्टार्ट होऊन रविवारी रात्री संपते. सो जर्नी तर स्टार्ट केली आहे, बट स्टार्टिंग पासून मी कुठून स्टार्ट केली आहे ते तुम्हाला सांगते. Let's start. तर मित्रांनो, बरोबर दीड वाजता ही जर्नी मी स्टार्ट केलेली आहे साई गणेश टूरच्या ए सी बसने. तर इथे सोबत मला एक पाण्याची बॉटल सुद्धा मिळाली आली आहे आणि इथे चार्जिंग पॉईंट सुद्धा आहे. जर तुम्हाला चार्जिंग वगैरे करायची आहे तर ते सुद्धा तुम्हाला इथे चार्जिंग पॉईंट अवेलेबल आहे. आता सर्वात पहिला इथला आपला स्टॉप आहे बल्लाळेश्वर. तर मग आता आपण दीड वाजता निघालेलो आहोत, पुढे कुठेतरी जेवणासाठी स्टॉप होईल, त्यानंतर आपण बल्लाळेश्वरला पोहोचू. शेवटपर्यंत कनेक्टेड राहा आणि स्क्रीन मोठी करा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी. ही बस सुद्धा कशी असणार आहे, जर्नी कशी होणार आहे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
तर सध्या बसनी फर्स्ट ब्रेक घेतलेला आहे जो विठ्ठल रेस्टॉरंटच्या बाहेर आहे आणि हा आपल्याला पनवेल हायवे वरती लागतं. तर मग इथे आम्ही जेवणासाठी वगैरे थांबलेलो आहोत आणि आता समजा पावणे चार वाजले, सव्वा तीन वाजता ही बस या ठिकाणी थांबलेली आणि आम्ही इथे जेवण वगैरे साठी थांबलेलो. बट आता जसं की बसने प्रवास करतो तर थोडंसं जास्त हेवी जेवण घेऊन होत नाही, तर आम्ही थोडंसं लाईट लाईट मध्ये सर्वांनी खाल्लं. मी उत्तप्पा ऑर्डर केला, चीज उत्तप्पा. सो पोट भरलेलं आहे. हॉटेल किंवा रेस्टॉरंट सुद्धा चांगलं आहे. जर तुम्ही या रूटने जाताय ना तर मग तुम्हाला इथे खाण्यासाठी थांबू शकता. कशा प्रकारचं असेल ते सुद्धा तुम्हाला सांगते आणि बसची पूर्ण जर्नी गाईज मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप जास्त एन्जॉय करणार आहात. आणि मुंबईवरनं जर तुम्ही या टूरने येताय तर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्हाला कधी अष्टविनायक दर्शनला यायचं असेल तर तुम्हाला साई गणेश टूर किती बेस्ट असेल हे तुम्हाला सर्व ह्यामध्ये समजणार आहे. आणि पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे मी खूप जास्त एक्सायटेड आहे या ट्रिपसाठी. ही माझी समजा आपण लास्ट टाइम ह्यांच्याच अष्ट ह्यांच्याच आपण सोलापूर दर्शनाच्या ट्रिपला गेलेलो, तर मग त्यावेळेस निघताना आपल्या थोडासा पाऊस लागलेला, सो थोडी एक्साइटमेंट होती. आणि आज माझी पावसाळ्याची पहिली ट्रिप आहे, त्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि दोन ते तीन दिवस पूर्ण आपण बाहेर खूप जास्त फन एन्जॉयमेंट करणार आहोत. सध्या हा हायवेचा व्ह्यू मी खूप जास्त एन्जॉय करते. तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल हा एक्सप्रेस हायवे आहे, जो मुंबई ते मुंबई ते पनवेल कोकण या मार्गाला कनेक्ट करतो, म्हणजे हा सरळ त्या साईडला जातो. आता सर्वात पहिले आपण जाणार आहोत बल्लाळेश्वर गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. सो अर्ध्या तासाचा ब्रेक होता, बट आता ऑलमोस्ट इथे फोर्टी फाय मिनिट्स होत आहेत आणि काही जणांचा नाश्ता जेवण झालेला आहे, काही जणांचा होत आहे. तोपर्यंत हा व्ह्यू तुम्हाला मी दाखवते, हा रोडचा व्ह्यू किती जास्त सुंदर आहे इथे.
Horizon, turn us to thousands.
तर आता आपण छान चहा नाश्ता जेवण जे काही होतं ते सर्व करून हॉटेलवर निघालेलो आहोत. इथून बल्लाळेश्वर पुढे एकसष्ट किलोमीटरवरती आहे, म्हणजे जवळपास एक ते दीड तास लागणार आहे आपल्याला. आता या प्रवासामध्ये खूप जास्त एंटरटेनमेंट सुद्धा होईल बसमध्ये किंवा एन्जॉयमेंट करू आणि एक ते दीड तास थोडासा रिलॅक्स होऊन ए सी बस बसमध्ये एन्जॉय करत मी पोहोचते बल्लाळेश्वरला.
We'll go through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
इथे चप्पल स्टँड होता मागे, तिथे तीन रुपये देऊन आपण आपली चप्पल ठेवू शकतो आणि समोरच मंदिर आहे. हे बघा मंदिराचं शिखर किती सुंदर दिसतंय. श्री बल्लाळेश्वर गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातील हा एक असा गणपती आहे की जो भक्ताच्या नावाने बल्लाळ प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे, म्हणजे जेणेकरून सूर्योदय होताना सूर्यकिरण थेट मूर्तीवरती पडतात. गणपती बाप्पांची इथे असलेली मूर्ती दगडी सिंहासनावर विराजमान आहे. पूर्वीकडे तोंड करून ती सोंड डावीकडे वळली आहे आणि चांदीच्या पार्श्वभूमीवर बसलेली आहे. रिद्धी आणि सिद्धी चार मनांना ओवाळत आहे. मूर्तीच्या डोळ्यात आणि नाभीत हिरे आहेत.
तर बल्लाळेश्वराचं इथे प्रसादालय सुद्धा आहे. तर मग तुम्ही इथे कुपन सुद्धा मिळतं. तर मग स्टार्टिंगला सुरुवातीलाच काउंटर आहे, नाही नाही मंदिराच्या आतमध्ये काउंटर आहे, तर तिथे तुम्ही कुपन काढून इथे प्रसादासाठी येऊ शकता. आणि दिलेल्या वेळेमध्ये इथे वेळ आहे, तर मग त्या वेळेनुसार आपल्याला इथे प्रसादालयामध्ये प्रसाद मिळतो.
दर्शन छान झाल्याच्या नंतर साई गणेश टूर्स कडून इथे आम्हाला गरम गरम चहा सुद्धा मिळतो. पावसाच्या वातावरणामध्ये हा गरम गरम चहा पिऊन खूप छान वाटतं.
तर आता आपण पोहोचतोय वरद विनायकाच्या दर्शनासाठी, जे महडमध्ये आहे. तर मग बल्लाळेश्वर ते पाली, पाली ते वरद विनायक महड इथे जाण्यासाठी छत्तीस किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि हा जवळपास एक तासामध्ये पूर्ण होईल.
अष्टविनायकातला चौथा गणपती म्हणून महाडचा वरद विनायक ओळखला जातो. या गणपतीचा आपल्याला एकदम जवळ जाऊन दर्शन करता येतं. साई गणेशची टीम आपल्याला जागे जागेवरती सहयोग करण्यासाठी अवेलेबल होते. मंदिराच्या चारही बाजूस चार हत्तींच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या वर पंचवीस फूट उंचीचा कळस आहे. कळसाच्या सर्वात वरचा भाग हा सोन्याचा आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मूर्तीच्या शेजारी सतत दिवा पेटवलेला असतो. असं म्हणतात की हा दिवा अठराशे ब्याण्णव पासून पेटत आहे. मंदिराचा गाभारा पेशवकालीन असून तो हेमाडपंथी आहे. हा गणपती पुरातनकालीन असल्याचं सांगितलं जातं. वरद विनायक म्हणजे समृद्धी व यश देणारा असं म्हटलं जातं. इथली मूर्ती स्वयंभू असून धोंडू पौडकर यांनी ती इथे तलावात सोळाशे नव्वद साली सापडली. सतराशे पंचवीस साली कल्याणाचे सुभेदार रामजी महादेव भिवळकर यांनी इथे देऊळ बांधले व महाड गावही वसवले. इथेच मागच्या बाजूला दत्त मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला आपल्याला तो तलाव सुद्धा पाहायला मिळतो, जिथे या गणपती बाप्पांची मूर्ती मिळाली असं सांगितलं जातं. दर्शन करून मी तर बसमध्ये आले आणि बस सुद्धा आता भरते. ज्यांचे ज्यांचे दर्शन झालं ते येऊन बसमध्ये बसतील.
तर आता आपलं वरद विनायकाचं खूप छान दर्शन झालं. पुढे आपण आता जातोय रांजणगावला. तर इथून रांजणगाव आहे एकशे वीस किलोमीटर. तर मग अंदाजे साडेतीन ते चार तास इथे जाण्यासाठी लागतील आणि मध्ये जेवणासाठी एक तास ब्रेक सुद्धा घेऊ आपण. तर सध्या सव्वा आठ वाजलेले आहेत. तर जेवणासाठी ब्रेक किती वाजता घेऊ?
नऊ वाजता, साडे नऊ वाजता. ओके, तर मग यांच्या माहितीनुसार साडे नऊ वाजता जेवणासाठी ब्रेक घेऊ आणि पुढे साडे अकरा बारा वाजेपर्यंत आपण हॉटेल रूम वरती पोहोचूयात.
बस रात्री सव्वा दहा ते साडेदहाच्या दरम्यान बरोबर लीला अमृतमध्ये थांबते, जे तळेगाव दाभाडे येथे आहे. टूर्सकडूनच इथे आम्हाला खूप चांगल्या जेवणाची व्यवस्था केलेली होती. तर हे गरमागरम जेवण आम्ही ताटात वाढून जेवणासाठी घेतो. खरंच साई गणेश टूरच्या जेवणाची सोय तर खूप उत्तम आहे. हे माझं दुसऱ्यांदा आहे की साई गणेश टूरमधनं मी टूर करते आणि जेवण खरंच त्यांचं अप्रतिम असतं. बसमध्ये दुसऱ्या दिवशी आम्ही काय करणार आहोत त्याची माहिती सांगितली जाते आणि साडेबारा वाजता आम्ही येऊन पोहोचतो आमच्या हॉटेलवरती. हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर काही वेळ थांबल्यावर आम्हाला आमच्या रूमच्या कीज मिळतात. या ट्रिपमध्ये सोलो ट्रिपसाठी सहा महिला होत्या, तर मग आम्हाला तीन जणींना वेगळं रूम मिळालं आणि दुसऱ्या तीन जणींना वेगळं सेपरेट रूम मिळालं. माझ्या रूमचा नंबर होता टू झिरो थ्री आणि रूम सुद्धा खूप जास्त छान, क्लीन आणि हायजेनिक होते. रूम नॉन एसी होतं आणि पावसाचं थंडगार वातावरण असल्यामुळे एसीची गरजही वाटली नाही. बेडवर फक्त दोन जण झोपू शकत होते, त्यामुळे मी इथे खाली गादी टाकून मस्त झोपली. साई गणेश टूर मधून प्रत्येक वेळेस आपल्याला ही एक किट अवेलेबल करून दिली जाते रूम मिळाल्यावरती, ज्याच्यामध्ये साबण, शॅम्पू, तेल, टूथपेस्ट आणि ब्रश सुद्धा अवेलेबल असतं. इथलं जर वॉशरूम पाहिलं तर वॉशरूम सुद्धा खूप क्लीन आणि हायजेनिक होतं. पहाटेच लवकर तयार होऊन मी रूमच्या बाहेर आल्याच्या नंतर मला एवढा जास्त सुंदर खिडकीतून हे दृश्य पाहायला मिळतं.
Good morning guys, it's day two. आज आता आम्ही आहोत सध्या रांजणगावमध्ये आणि इथलं नेचर एवढं जास्त छान आहे, म्हणजे सकाळी सनराईज होण्यापासून सकाळ होताना, पहाट होताना खूप छान दिसली आणि खूप छान वाटलं. सो ही मागे बस थांबलेली आहे, बस सुद्धा खूप छान आहे, सेफ आणि खूप छान वाटतं बसमध्ये बसून. चांगल्या प्रकारची बस आहे, म्हणजे असं नाही की करतोय म्हणून करतोय जर्नी. सिटिंग असेल तरी सुद्धा खूप जास्त कम्फर्टेबल आहे. मी तुम्हाला पूर्ण दाखवते बस.
आणि आमच्यासोबत बसची सुद्धा पुरेपूर काळजी घेतली जाते, म्हणजे वेळेवेळेवरती बस आतमधून आणि बाहेरून दोन्ही सुद्धा क्लीन केली जाते. आणि आमच्यासाठी सुद्धा जर प्रवासात कोणाला काही त्रास होणार असेल तर ह्यांच्याकडे ऑलवेज मेडिसिन अवेलेबल असतात.
सीटिंग सुद्धा एकदम कम्फर्टेबल आहे. ही सीट पुढे मागेही करता येते आपल्याला इथून. आणि हा हात वगैरे ठेवण्यासाठी आपल्याला हे हवंय तर आपण हे सुद्धा खाली वगैरे वर करू शकतो. सीट बेल्ट सुद्धा आहे, तुम्हाला सीट बेल्ट जर लावायचं असेल तर.
सो आता आम्ही आलेलो आहोत हॉटेल मोरया गार्डन येथे. तर मग हे रांजणगावला आहे. माझ्या मागेच इथे रांजणगावचं मेन गेट आहे, जे आपण गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी जातो आणि त्याच्या एकदम समोरच हे हॉटेल आहे. सो इथे आम्ही नाश्ता केला. नाश्ता खूप छान होता, खरंच खूप छान होता. नाश्त्यामध्ये पोहे होते, उपमा होता आणि उसळ होती. उसळ किंवा मिसळ असं बोलतात त्याला, ठीक आहे. मिसळ पावसोबत खातो आपण. आणि जी टेस्ट आहे ना इकडची ॲक्च्युअलमध्ये खूप छान होती. म्हणजे मी नाशिकची पण पुण्याची, म्हणजे आपण जर चांगल्या जागेवर ट्राय करतो ना तर आपल्याला ती टेस्ट मिळते. सो ती टेस्ट बऱ्याच दिवसानंतर मला आज इथे मिळाली. नाहीतर मग जे नॉर्मली मिसळ मिळतात ना बाहेर ते एवढ्या टेस्ट नसतात, पण इथे खूप छान नाश्ता केला ज्याच्यामध्ये मिसळसुद्धा होती, खूप छान चव होती त्याची आणि नाश्ता वगैरे खूप छान झाला. आजचा शेड्यूल भरपूर बिझी आहे, आज बरंच काय करायचं, बरंच फिरायचं आहे. सो आता रांजणगावचं दर्शन करण्यासाठी आम्ही सर्वात पहिलं जाणार आहे.
अष्टविनायकातील चौथा गणपती म्हणून रांजणगावचा महागणपती ओळखला जातो. इथे मंदिरात आतमध्ये गणपती बाप्पांची असलेली मूर्ती पूर्वाभिमुख, डाव्या सोंडेची, मोठ्या कपाळाची व आसन मांडी घातलेली आहे. मूर्ती अत्यंत मोहक आहे आणि दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी उभे आहेत. दरवाजापाशी जय व विजय हे दोघं रक्षक आहेत. गणेश चतुर्थीला दोन दिवस आधी व त्या दिवशी या ठिकाणी मुक्त प्रवेश असतो.
इथून एका तासाच्या अंतरावरती आपण थेऊरला येऊन पोहोचतो, म्हणजेच श्री चिंतामणी इथे. मंदिरात जात असताना आपल्याला रस्त्यामध्ये असे जागे जागेवरती फुलांचे आणि पेढ्यांचे दुकानं लागतात. श्री चिंतामणी अष्टविनायकातला दुसरा गणपती आहे. ब्रह्मदेवाने आपले चित्त स्थिर करण्यासाठी गणपतीची या जागी आराधना केली, त्यामुळे या गावाला थेऊर असं नाव पडलं अशी आख्यायिका आहे.
आता आम्ही करून आलेलो आहोत थेऊरच्या चिंतामणीचं दर्शन. खूप छान दर्शन झालं. तर आता पुढे आपण चाललेलो आहोत जेजुरीला. जेजुरीला आपण पोहोचू एक तासामध्ये, पण त्याच्या अगोदर आपण जेवणासाठी हॉल्ट घेऊयात. म्हणजे एक तासामध्ये जेवणासाठी थांबणार आहे. तर थोड्याच वेळात बस निघेल. दर्शन खूप छान झालं, सर्व दर्शन सकाळपासून जे काही दर्शन झाले, पहिलं रांजणगावचं झालं आणि आता थेऊरचं झालं, तर खूप छान दर्शन झाले. या मोकळ्या ढगांखाली एवढ्या सुंदर परिसरामध्ये हॉटेल राजवाडा इथे आमची बस जेवणासाठी थांबली. इथे जाऊन आम्हाला फक्त डायनिंग टेबलवर बसायचं होतं. ताटं आमच्यासाठी रेडी होते. गरमागरम जेवणाचे ताटं आम्हाला जागेवरच मिळाले आणि आम्ही हे जेवण जेवायला सुरुवात केली. खरंच साई गणेश टूरच्या जेवणाची सोय अतिशय सुंदर होती. आता आम्ही आलेलो आहोत जेजुरी इथे. इथे जाण्यासाठी तीनशे पायऱ्या चढून वरती दर्शनासाठी पोहोचतो. पायऱ्या चढून वर गेल्यावर मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडोबांचे दर्शन होतं. आता या तीनशे पायऱ्या चढणं म्हणजे सर्वांना जमत नाही, पण आपण वीस मिनिटांमध्ये वरती पोहोचू शकतो. जर तुम्हाला त्रास आहे तर तुम्ही थोडं थोडं थांबून जाऊ शकता आणि साई गणेशची टीम सुद्धा तुम्हाला इथे सपोर्टसाठी सोबत असतेच. सभा मंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशी तीन सुबक मूर्ती देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्यासाठी एक अवघड इथे दरवर्षी खेळ खेळला जातो. जेजुरीवरून अर्ध्या तासांच्या अंतरावरतीच आपण येऊन पोहोचतो श्री मयुरेश्वर मोरगाव इथे. हा गणपती अष्टविनायकातला पहिला गणपती म्हणून श्री मयुरेश्वर मोरगाव हे प्रसिद्ध आहे. इथे सुद्धा पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आमचं खूप छान असं दर्शन होतं. दर्शन झाल्याच्या नंतर साई गणेश कडून आम्हाला इथे गरमागरम चहा सुद्धा दिला जातो. तर आता काही सहा वाजतायत आणि सध्या मी आहे मयुरेश्वर अ, मोरगाव इथे. तर मग आज आम्ही सकाळपासून तीन, आता म्हणजे हे धरून अ, तीन आम्ही अष्टविनायक मधले तीन गणपतींचे दर्शन आणि आता एक लास्ट दर्शन बाकी आहे, म्हणजे सिद्धटेकचं सिद्धेश्वर.
आता मोरगाव ते सिद्धटेक अठ्ठावन्न किलोमीटरचा डिस्टन्स होता, म्हणजेच आम्हाला इथे पोहोचण्यासाठी एक सव्वा तास लागणार होता. तर बसमध्ये आम्ही खूप सारे एन्जॉय, डान्स, मस्ती करत आम्ही तिथपर्यंत पोहोचलो. विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा, कार्य सिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. अष्टविनायकामधील हा दुसरा गणपती आहे. रात्री नऊ वाजता आमची बस हॉटेल योगीराज गार्डन दौंड इथे जेवणासाठी थांबते. इथेही गरमागरम जेवण आमच्यासाठी तयार असतं.
So good morning guys, it's day three. आज आमचा तिसरा दिवस आहे इथे आणि आता सकाळी उठल्याच्या नंतर फ्रेश झाली. काल खूप लेट झालेलं, म्हणजे काल परवापेक्षा लेट नव्हतं झालं, बट काल खूप सारे प्लेसेस फिरल्यामुळे थकणं खूप झालं होतं. आम्हाला सहा वाजता खाली यायला सांगितलेलं आणि आज सात वाजता सांगितलं, आता सव्वा सात झाले. तर मग काल सर्वांनी लेट केलेलं, त्याच्या अंदाजाने आम्ही पण आज थोडंसं लेट केलं. आणि आता फ्रेश तर आंघोळ वगैरे झालेलं आहे. ही अशा प्रकारे रूम आहे. रूम्स वगैरे सुद्धा खूप छान आहेत, साई गणेश टूर्सकडून ज्या मिळालेल्या आहेत. पुढे आमची बस निघेल, खाली बरेच जण आलेले आहेत, काही यायचे. आणि काल मी ही लवकर रेडी होऊन गेलेली, पण बाकीचे लेट आले, त्याच्यामुळे मग आज थोडंसं आरामात आवरलं. तर आता आम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा नाश्ता करण्यासाठी इथे चाललेलो आहोत, रांजणगावला महागणपती इथे. आम्ही काल हॉटेल मोरिया गार्डनमध्ये इथे नाश्ता केलेला. सो नाश्ता कालचा छान होता आणि त्यासोबत ना आम्हाला उपमा आणि पोह्यांसोबत तर्री दिलेली, ह्याची काय बोलतात त्याला, उसळ दिलेली, तर खूप छान होती टेस्ट. मी तुम्हाला काल पण सांगितलेलं, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी काल सुद्धा सांगितलेलं की टेस्ट छान होती. त्यामुळे आम्ही आज मिसळपाव खाण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि आज लास्टचा दिवस आहे, आज ट्रॅव्हल पूर्ण प्रवास किंवा दर्शन हे संपन्न होणार आहे. तर मग जर त्यासोबत तुम्हालाही जर इच्छा असेल, तुम्हालाही जर वाटलं की तुम्हालाही अशा प्रकारे ट्रॅव्हल करायचे आहे, तर साई गणेश टूरचं हे I D आहे. आणि ही I D actually खूप सूट करते आज ड्रेसला. ऑरेंज कलरचा माझ्या थोडंसं डिझाईन पण आहे ड्रेसवरती आणि ह्याच्यावरती नंबर दिलेला आहे. तुम्हाला इथे नंबर क्लिअर दिसतील, मी स्क्रीनवरती पण किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर टाकते. तुम्हालाही जर ही जर अष्टविनायक टूर करायची असेल साई गणेश टूर सोबत अष्टविनायक आणि जेजुरी जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आपण जाऊयात नाश्ता करण्यासाठी आणि नाश्ता खूप इंटरेस्टिंग आहे कारण की टेस्ट छान होती, तर नाश्ता करायला मज्जा येणार आहे. Let's go.
पुढे एक ते दीड तासामध्ये आम्ही लेण्याद्रीला येऊन पोहोचलो. लेण्याद्रीला सुद्धा आपल्याला इथे पायऱ्या चढून वरती जावं लागतं. इथे रस्त्यात खूप छान छान दुकानं होती. मी इथे जांभळं सुद्धा घेतली आणि ते खात खात पायऱ्या चढायला सुरुवात केली. आजूबाजूनी पूर्ण सह्याद्रीच्या पर्वत रांगा आहेत, त्यामुळे चढताना थकवा लागला तरी सुद्धा घाम येत नाही, कारण की खूप सुंदर थंडगार हवा इथून सतत येत असते. सो गाईज, सर्व विचारतात की तुम्ही तीन दिवसामध्ये अष्टविनायक दर्शन आणि जेजुरी करताय तर ही ट्रिप खूप घाईघाईमध्ये होत असेल का? तर अजिबात नाही. आता आमचे अ, सात गणपती पूर्ण दर्शन झालेले आहे आणि आता आठव्या अ, सहा गणपती पूर्ण दर्शन झालेले आहे आणि आता सातव्या गणपतीला म्हणजेच लेण्याद्रीला आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. ज्यांना चालायला जमतंय ते चालत जात आहेत, ते सुद्धा आता मी <laughs> सुद्धा थोडीशी फॅट असल्यामुळे मला सुद्धा दम लागतो मध्ये. सो मी स्वतः इथे सात ते आठ वेळा स्टॉप घेतला आणि एकदम हळूहळू थांबत आपल्या मनाने आम्ही चलतोय जातोय वरती आणि दर्शन खूप आरामात आणि छान होतंय. तर मग अ, सर्वांचा हा प्रश्न असतो की खूप घाईमध्ये दर्शन करतात का जर तीन दिवसामध्ये अष्टविनायक दर्शन? अजिबात नाही, आरामात आणि छान दर्शन होतं. छान दर्शन करून काहीच वेळात आम्ही हॉटेल लंबोदर इथे जेवणासाठी थांबतो. माझ्या मते तरी मुंबईमधून अजून जाणाऱ्या कोणत्या ट्रॅव्हलमध्ये तुम्हाला एवढी चांगली सोय कधीच मिळणार नाही जी आपल्याला साई गणेशमधून मिळते. त्यासोबत इथे कोणाचा वाढदिवस किंवा ॲनिव्हर्सरी असेल ती सुद्धा सेलिब्रेट केली जाते. आजच्या दिवशी फादर्स डे असल्यामुळे इथे सर्व वडिलांसोबत एक केक कापण्यात आला.
श्री विघ्नेश्वर अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजेच ओझरचा विघ्नहर्ता. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखलं जातं. विघ्न म्हणजे कार्यात बाधा येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा. ओझरमधील श्री विघ्नहर्ता हा अष्टविनायकापैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. ओझर हे गाव कुकडी नदीवर वसलेलं आहे. बस पाच वाजता आंबेगाव इथे चहासाठी थांबते, श्रावणी प्युअर व्हेज इथे.
तर मित्रांनो, ही सिरीज म्हणजे अष्टविनायक दर्शन आणि जेजुरी इथे समाप्त होते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. खूप जास्त एन्जॉय केलं मी या सर्वांसोबत, साई गणेश टूरच्या या ट्रिप सोबत, आणि पुन्हा पुन्हा मी यांच्यासोबत ट्रिपच्या दर्शनासाठी येईल. हा माझा सेकंड राऊंड होता. फर्स्ट राऊंड म्हणजे आपण गेलो सोलापूर दर्शनला, ते तर अप्रतिम झालं, खूप छान झालं. स- म्हणजे पंढरपूर, तुळजापूर आणि अक्कलकोट दर्शन केलं आपण त्यामध्ये. आणि ही ट्रिप होती अष्टविनायक आणि जेजुरी दर्शनची, आणि दर्शन सुद्धा खूप छान झालं. आणि महत्वाची गोष्ट की कुठे पाऊस नाही लागला आम्हाला, आणि पाऊस अं, ज्यावेळेस आम्ही गाडीत होतो त्यावेळेस पाऊस लागला आणि दर्शन सुद्धा लवकर आणि छान झाले. त्यामुळे मला इथे येऊन खूप जास्त छान वाटलं. व्हिडिओ पाहून नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब सुद्धा करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा, जेणेकरून नवीन टाकलेले व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील.